शिवराज्याभिषेक दिन आणि बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था राहावी यासाठी सातारा जिल्हा पोलीस दलातर्फे कराडमध्ये शांतता बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीला अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी येणारे सर्व सण उत्सव शांततेत पार पाडावेत आणि कायदा सुव्यवस्था राखावी असे आवाहन कराड आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांना केले. ही बैठक कराड तालुक्यातील शहर आणि ग्रामीण पोलीस ठाणे अंतर्गत शांततेत पार पडली. या बैठकीला DYSP Amol Thakur यांच्यासह कराड पालिका, मलकापूर नगरपंचायत तसेच महसूल प्रशासन आणि तालुक्यातील पोलीस पाटील यांची उपस्थिती होती. TheBestThink team, Karad. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू, 860077123 आणि 9527629625.